तर मंडळी, जास्त भांड्याचा पसारा न करता घरच्या साईचं तूप कसं काढायचं ते पाहूया. नमस्कार, मी संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करत आहे आणि लगेचच व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. तर या ठिकाणी माझी 15 दिवसाची साय आहे. दही आणि साई दोघी आहे. म्हणजे सुरुवातीला एक पोहे खायचा चम्मच दही घातलं होतं, नंतर सगळ्यात शेवटी म्हणजे जेव्हा साय काढायला लागली तेव्हा मी एक चमचा इथं दही वापरलेलं आहे. आता हे मी साय मातीच्याच भांड्यामध्ये काढणार आहे. तुम्ही स्टीलचं भांडं किंवा तुमच्याकडे ज्यामध्ये काढायचं असलं तुम्ही ते भांडं इथं वापरू शकता. मातीच्या भांड्यात काढल्यामुळे आपल्या तुपाला चवही चांगली लागते आणि सुगंधही चांगला येतो. तर मी अर्धी साई तर त्यात घातली आणि रईनच मी तर थोडं फिरवलं आहे. सुरुवातीला पाणी आणि बर्फ घालायची घाई करू नका. आपण जर सुरुवातीलाच बर्फ आणि पाणी घातलं त्याला खूप लवकर पाणी सुटतं आणि लोणी काढायला वेळ लागतो. म्हणून आपल्याला सुरुवातीला फक्त जेवढी साय आहे मी फ्रीजमधून 1 तास आधी बाहेर काढून ठेवली होती, नंतर त्यात घातली आणि व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे रईनच आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये ते फिरवून घ्यायचं आहे आणि त्याला पाणी आणि बर्फ मात्र लगेच घालू नका. ही प्रोसिजर मला 5 ते 10 मिनटं इथं गेलेले आहे आणि थोडासा वेळ गेलाच आहे, पण तूप मात्र चांगलं निघालं आहे. आता तो थोडंसं एका डायरेक्शनमध्ये फिरून घ्यायचं. जसं जेव्हा आपलं मिश्रण म्हणजे जे साय आहे ते घट्टसं होत नाही, आपल्याला रईलाच थोडंसं जडपणा लागत नाही, तोपर्यंत आपल्याला त्याला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे त्यातलं पूर्ण पाणी हे कमी होतं आणि घट्टसं साय राहते आपली, जे लोणी तयार होतं. पण तरी आपण नंतर ना त्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत, पाणी आणि बर्फाचा इथं उपयोग करणार आहे. सुरुवातीला आपल्याला एकसारखंच फिरून घ्यायचं आहे. आपल्या हाताला ते लगेच लागतं, आपला घट्टपणा किंवा जडपणा लागतो, तेव्हाच आपण समजायचं आपलं लोणी निघायला सुरुवात होत आहे. आता बघू शकता आता हे पीठ जरा किती घट्टसं झालं आहे. आता मला रईला पण थोडंसं जड लागतं आहे हलवायला, असं समजायचं आपलं लोणी तर पटकन निघणार आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला पाणी आणि बर्फ त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी बर्फ घातला आहेत आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी साधारणतः मी 1 तांब्याभर इथं पाणी घालून घेणार आहे. बर्फामुळे काय होते, लगेचच लोणी हे पटकन बाहेर निघतो आणि खूप जास्त वेळ लागत नाही आणि आपले हातही दुखत नाही, म्हणजे जास्त भांड्याचाही आपला पसारा होत नाही. आता जे मातीचं भांडं घेतलं आहेत मी त्यातच हे लोणी काढलं आहेत, म्हणजे खूप जास्त भांड्याचाही आपला पसारा झाला नाही. तर यात थोडंसं आपल्याला थंड पाणी तर घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा रहीनं आपल्याला फिरून घ्यायचं आहे. आता हे प्रोसिजर आधी मला 5-1 मिनटं गेलेत लोणी घट्ट होण्यासाठी, साय घट्ट होण्यासाठी, आणि आता एक 5 ते 6 मिनटं जाणार आहेत. त्याच पद्धतीनं आपल्याला रई फिरून घ्यायची आहे. जोपर्यंत त्यातलं लोणी बाहेर निघत नाही, म्हणजे लोणी यायला सुरुवात होत नाही, तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण फिरून घ्यायचं आहे. सतत रईनंच आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आता सतत ढवळल्यामुळे काय होते, त्यात हळूहळू लोणी हा त्याचे फेस आणि छोटे छोटे गोळे व्हायला तयार होतात आणि लोणी हे नंतर बाहेर येते. म्हणजे आपण जर सुरुवातीला पाणी जर घातलं त्याला खूप जरा पाणी सुटतं आणि लोणी व्हायला वेळ लागतो, म्हणून आपण सुरुवातीला साय हलकंसंच फेटून घ्यायची. जेव्हा त्याला असं जड लागेल आपल्याला तोपर्यंत आपल्याला साय फेटून घ्यायची. नंतर त्यामध्ये बर्फ आणि पाणी घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कधी केलं आपलं तूपही पटकन निघते आणि सुगंधही आपल्या तुपाला चांगला येतो. शेवटी मातीचं भांडं आहे, मातीच्या भांड्यात केलेलं कुठलीही गोष्ट ही चांगलीच असते. आता हे बघू शकता, आता मी परत ते आता मला हे प्रोसिजर करायला 5-1 मिनटं गेलेले आहेत आणि त्यातलंच आपल्याला थोडं थोडं लोणी हे बाहेर निघत आहे. आता पूर्ण तरी 1 ते 2 मिनटं पुन्हा ते रईनं फिरून घ्यायचं, म्हणजे जेवढा गोळा होईल आपला लोण्याचा एकसारखा असा गोळा इथं तयार होऊन जाईल. आता खूप सारं पाणी त्यामध्ये, नंतर आपण हे पूर्ण ते रईनं एकसारखं फिरून घ्यायचं आहे, म्हणजे लोणी हे पटकन गोळा आपला इथं तयार होतो. आता पाहू शकता मग आपलं लोणी इथं तयार झालं आहे. आता जवळपास मला हे प्रोसिजर करायला आधीचे 5 मिनटं आणि नंतरचे 5 मिनटं असे 10 ते 12 मिनटं मला याला प्रोसिजर करायला गेलेले आहे. तर बघू शकता आपला मस्त पांढरा शुभ्र लोण्याचा गोळा तर निघाला आहे. बर्फामुळे पटकन लोणी बाहेर निघते हे, म्हणजे ते गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि ज्या कढईमध्ये आपण लोणी म्हणजे तूप कढवणार आहोत तीच कढईचा इथं उपयोग करायचे. म्हणजे फक्त आपलं जास्त दोनच भांडे पडले, खूप जास्त भांड्याचे पसारा होत नाही. तुम्ही जर मिक्सरमध्ये करू शकतात, पण मिक्सरमध्ये न करता मी यापूर्वी पण मिक्सरमध्येच लोणी काढला होता, तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता. म्हटलं चला आज मातीच्याच भांड्यामध्ये लोणी काढावं आणि हा व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर करावं. आता हे लोण्याचा गोळा आपल्याला पूर्ण एकाच कढईमध्ये काढून घ्यायचा. अगदी पांढरा शुभ्र आपला लोणी इथं तयार झाला आहे. आता हे खालचं जे ताक आहे ते तुम्ही ताक म्हणून वापरू शकता किंवा तुम्हाला यातलं विनेगर टाकून एखादं लिंबू पिळून त्याचं पनीर पण इथं तुम्ही तयार करू शकता. म्हणजे मुलांना पराठ्यासाठी पनीर पण आपलं तयार होते, तर तुम्हाला आवडत असेल तर. आणि तुम्हाला जर लोणी किंवा तो दही हे सॉरी ताकच खायचं असेल तर तुम्ही ताकही इथं वापरू शकता. आता जे आपलं लोणी आहे ते आपल्याला 2 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, अगदी चोळून घ्यायचं आहे, कारण 15 दिवसाची आपली साई असते, त्यात तो थोडासा वास येतच असतो आंबटपणा. हा आंबटपणा जावं यासाठीच आपल्याला पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्या तुपालाही वास सुटणार नाही. आता हा लोणी आपल्याला पूर्ण धुवून स्वच्छ तीच कढईमध्ये आपण तेच लोणी इथं घालून घेणार आहोत, म्हणजे आपल्या लोणीला सुगंधही तुपाला सुगंधही चांगला येईल. आता पूर्ण पाणी निथळून घ्यायचं, हीच कढई आपल्याला आता गॅसवर ठेवून द्यायची. आता गॅसवर आपल्याला हे 5 ते 6 मिनटं मीडियम गॅसवर आपल्याला होऊ द्यायचं आहे. खूप जास्त ब्राऊन याची बेरी पण होऊ देऊ नका, नाहीतर आपल्या तुपाला कळवटपणा येईल आणि वास पण चांगला येणार नाही त्याचा. म्हणून चांगला सुगंध येण्यासाठी आपल्याला जास्त खूप कळपट बेरी होऊ द्यायची नाही. थोडीशी ब्राऊन झाली की लगेच गॅस बंद करायचा आणि ते गरम असताना त्याची बेरी थोडीशी डार्क होत चालते. नंतरच आपल्याला गरम असताना हे थोडंसं एका भांड्यामध्ये किंवा डब्यामध्ये बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. पाहू शकता मस्त पिवळा रंग आला आहे आपल्या तुपाला आणि सहज झालं, खूप जास्त वेळही आपला गेला नाही. आणि शेवटी घरी केलेलं तूप असते, थोडी मेहनत लागतेच त्यापुढे, पण येणारा आनंद खूप वेगळाच असतो. म्हणून मी तर घरच्या साईचं तूप म्हणजे मातीच्या भांड्यामध्ये केलं आहे. तर पाहू शकता मस्त जवळपास माझं इथं अर्धा किलोच्या जवळपास इथं तूप निघालेलं आहे. 15 दिवसाची साय, आपण दूध किती आणतो त्यावर आपली साय डिपेंड करते. तर इथं माझा 15 दिवसाची साय, त्यामुळे अर्धा किलो तूप इथं निघालेलं आहे. रंग पण अगदी सुरेख आलेला आहे. तर पाहू शकता. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.
श्री श्री सुखाचे.